मित्रांनो, हा व्हिडिओ मी मुद्दाम बनवतो आहे. बरेच जण येऊन प्रश्न विचारत आहेत वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये, या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. बरेच जणांनी मला फोन केला की तुम्ही म्हणताय सांगताय पण युद्ध तर स्थगित झालं, थांबलं आहे. हे थांबलं आहे, स्थगित झालं आहे, बंद नाही झालं आहे. त्याला स्वल्पविराम टाकलेला आहे, पूर्णविराम टाकलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आज जो मी व्हिडिओ तुम्हाला इथे सनातनी वास्तव याच्यामध्ये घेऊन आलो आहे त्याच्या मागचा उद्देश काय, तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे नक्की काय घडणार आहे आणि ते ज्योतिषशास्त्रानुसार काय घडणार आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहताना काय करायचं, लाईक करा, शेअर करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑलवर बटन क्लिक करा. बघा जमतंय का. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण ज्योतिषशास्त्राच्या नुसार जरा या युद्धाकडे बघूया. हे युद्ध आता सुरू झालं आहे पाकिस्तान आणि भारत, आणि आता सीज फायरची घोषणा केलेली आहे. आणि ही घोषणा कोणी केली तर अमेरिकेने. भारताने केली का तर नाही. इच्छा कोणाची होती तर पाकिस्तानाची. आता पाकिस्तान हा कंगाल झालेला आहे, हा कंगाल झाला आहे, भिकेचे कटोरे घेऊन तो दुनियाभर फिरतोय. वर्ल्ड बँकेने त्याला आता कर्ज दिलेलं आहे, ते पण कर्ज पर्याप्त नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तो युद्धाला सामोरं जातो आहे. मित्रांनो, हा जो निर्णय नरेंद्र मोदीजींनी घेतला, हा निर्णय घेण्यापूर्वी 2014पासूनच त्यांची ही तयारी झालेली आहे. कारण भारताला गेल्या 40-50 वर्षामध्ये जे काय अमेरिकेकडून त्रास झालेला आहे अतिरेक्यांच्या स्वरूपात त्या त्रासातून आता मुक्तता हवी आहे. आता ही मुक्तता कशी घेतली जाणार तर पाकिस्तानाच्या मुळावर घाव घालून, अन्यथा दुसराच रस्ता काही नाही आहे. कारण विषारी जे झाड आहे त्याचे फक्त फांद्या तोडून फळं तोडून चालणार नाही मित्रांनो, तर त्याच्या मुळावर घाव घालणं गरजेचं आहे. आणि हा जो निर्णय आता घेतलेला आहे भारत सरकारने, मोदींनी, हा मुळावर घाव घालण्याचा आहे.
आणि ती संधी पाकिस्तानानेच दिलेली आहे. पाकिस्तानाला काय वाटलं की आपण न्यूक्लिअर अटॅक करू याची आपण जी धमकी देतो आहे त्यामुळे पुरं जग घाबरून गेलेलं आहे की पाकिस्तान हा उलट्या डोक्याचा आहे, तो कधीही न्यूक्लिअर अटॅक करू शकतो, अणुबॉम्ब वापरू शकतो, परमाणु बॉम्ब वापरू शकतो आणि त्याचा पुऱ्या देशावरती परिणाम होईल, पुऱ्या जगावरती परिणाम होईल. त्यामुळे इतर देशसुद्धा थोडेसे घाबरत होते, युद्धाला धजत नव्हते. तसं पूर्वी जे भारत सरकार होते, राजकर्ते होते, तेही घाबरत होते, काय करेल पाकिस्तान, काय घटना घडेल. मित्रांनो, पण नरेंद्र मोदीजींनी पाकिस्तानाला पुरतं ओळखलेलं आहे. पाकिस्तान खरं किती बोलतो, खोटं किती बोलतो, बोलायचं म्हणून किती बोलतो, बोलाचीकडे आणि बोलाचा भात किती आहे, हे सर्व ते जाणून आहेत. मित्रांनो, त्यामुळे 2014पासूनच त्याची सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा आपली लष्करी ताकद आपली वाढवलेली आहे. यापूर्वी फक्त इम्पोर्ट केलं जायचं लष्करी सामान. ते लष्करी सामान जे लष्करी सामान, म्हणजे दारू गोळे, मिसाईल, हवाई जहाज, हेलिकॉप्टर वगैरे वगैरे हे पहिले इम्पोर्ट केलं जायचं. आता भारताने ह्या स्थितीला आलेला आहे, तो एक्सपोर्ट करायला लागला आहे. भारतात बनवून अनेक देशांना भारतीय बनावटीचे दारुगोळे, भारतीय बनावटीच्या शस्त्र ते आता विकायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे किती प्रगती झालेली आहे. आता भारत आत्मनिर्भर झालेला आहे. ही पहिली गोष्ट. राफेल ज्यावेळी खरेदी केली त्यावेळीसुद्धा काँग्रेसचे सर्वात मोठे नेते, सर्वस्व, सर्वस्वी, सर्वेसर्वा राहुल गांधी त्याच्यावरती आक्षेप नोंदवत होते, कारण त्यांना भारताची संरक्षण जी <clears throat> भिंत आहे ती बांधायची नव्हती, त्यांना संरक्षणाची मजबूती करायची नव्हती. म्हणजे संरक्षणाच्या दलांमध्ये वायुदल असेल, भूदल असेल किंवा जलदल असेल, ह्या दलांना त्यांनी मजबूत कधी केलं नाही. दुसऱ्यांच्या आधारावरती, दुसऱ्यांच्या इशाऱ्यावरती, दुसऱ्यांच्या विचारांवरतीच ते चालत होते. म्हणजे परदेशीय कसे चालवतील, विदेशी कसे चालवतील, त्याप्रमाणे भारत चालत होता. पण नरेंद्र मोदीजींनी काय केलेलं आहे, आत्मनिर्भर बनवलेलं आहे. ही सर्वात प्रमुख गोष्ट आहे.
आता मित्रांनो, जे युद्ध सुरू झालं आहे त्याला सीजफायर केलेलं आहे. तुम्हाला काय वाटते, युद्ध थांबलं आहे का? तर नाही मित्रांनो. ज्योतिषशास्त्राच्या नजरेतून जर आपण विचार केला तर पाकिस्तानाची जी लग्न कुंडली आहे ती कुंडलीच्यानुसार पाकिस्तान हा वृषभ राशीचा आहे, नाही सॉरी मेष राशीचा आहे आणि भारत हा लग्न कुंडलीप्रमाणे वृषभ राशीचा आहे. मित्रांनो, मेष आणि वृषभ यांची जे बोधचिन्ह बघितली तुम्ही तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल. मेष म्हणजे तो मेंढा. मेंढा जेव्हा लढाईला उभा राहतो तेव्हा 4-5 ढुसा मारतो आणि गप्प बसतो, 4-5 ढुसा मारतो आणि गप्प बसतो. पण बैल म्हणजे वृषभ, बैल ज्यावेळी ढुसा मारायला सुरुवात करतो, लढायला सुरुवात करतो आणि तो आपल्या रागाचा परिसीमा गाठतो, आपल्या रागाची परिसीमा गाठतो, त्यावेळी तो समोरच्याला जेरीस आणल्याशिवाय, त्याचा नामोनिशाण मिटवल्याशिवाय तो शांत बसत नाही. बैल बघा, बैलाची झुंज आणि आपल्या मेंढ्याची झुंज. दुसरं काय, एका मेंढ्याच्या मागे तसेच हजारो मेंढ्या चालत राहणार गुमान. तसंच पाकिस्तानामधील जनतासुद्धा ह्या नेत्यांच्या मागाने गुमान चालते, अतिरेक्यांच्या मागाने गुमान चालते. म्हणजे का, तर ह्या देशाचीच जी रास आहे, व्यावहारिक रास, लग्न रास, ती रास आहे मेष. मग आपला एक मेंढा चालला की चाललेत आपले, त्याच दिशेने चालले, त्याच तऱ्हेने चालले. हे पहिलं समजून घ्या. हे बोधचिन्ह उगाच दिलेले नाही आहे, ही त्यांची मानसिकता असते. आणि बैलाची, वृषभाची जी आपण बोधचिन्ह आहे, तो एकदा भडकला तर तो ऐकत नाही. मग त्याच्या नाकात वेसण घातली तरी तो ऐकत नाही. त्याचा एकदा पारा चढला की तो ऐकत नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट. दुसरी विषय कसा आहे की आता जे ग्रहस्थिती आहे, ग्रहाचं विचरण आहे, ग्रहाचं भ्रमण आहे, त्या भ्रमणानुसार ही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्या परिस्थितीमध्ये किती विचार केला तरी त्यांची मानसिकता युद्ध केल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि भारताने जर निर्णय घेतलेलाच आहे की आता ही मिळालेली संधी, त्या मिळालेल्या संधीचा अगदी पुरेपूर फायदा घ्यायचा, पाकिस्तानाला नेस्तानाबूत करायचं. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे आणखीन, ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीमध्ये आता शनीचं भ्रमण सुरू आहे आणि शनी हा वक्री झालेला आहे. आता शनी हा न्यायदेवता आहे, तो न्याय देणं हे त्याचं कार्य आहे. मग आता ह्या न्यायदेवतेच्या त्या काळामध्ये, त्या पिरियडमध्ये काय नक्की होणार, तर न्याय होणार. आणि त्याच दृष्टीने आता भारताने काय पावलं उचललेली आहेत. मित्रांनो, सीज फायर याचा अर्थ काय होतो, तर कॉमा दिलेला आहे, स्थगिती दिलेली आहे, पूर्णपणे युद्ध बंद केलेलं नाही आहे, युद्ध सुरू आहे पण कॉमा याचा अर्थ काय होतो, तर वाक्य पूर्ण झालेलं नाही आहे, फुलस्टॉप झालेलं नाही आहे. जिथे आपण पूर्णविराम देतो इथे पूर्णविराम नाही, तेथे स्वल्पविराम आहे आणि या स्वल्पविरामनंतर वाक्य पूर्ण व्हायचं आहे अजून. मग भारताने ते मान्य केलं, स्वल्पविराम दिलं आणि पुढचं वाक्य लिहायला आता सुरुवात केलेली आहे. फुलस्टॉप कधी द्यायचा हे भारत ठरवेल, नरेंद्र मोदीजी ठरवतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ही जी सुरुवात मी म्हणालो आहे 2014पासून झालेली, नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यावेळेपासून त्याची तयारी, त्याची रणनीती त्यावेळेपासून आखली जाते, त्यानुसारच एक एक निर्णय घेतले जात आहेत. आता बघा, उरीचा जो अटॅक झाला त्याच्यानंतर भारताने काय केलं, आता पहलगामचा अटॅक झाल्यानंतर भारताने काय केलं, म्हणजे एअर स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक आणि आता भारताने केलेले मिसाईल स्ट्राईक, मिसाईल म्हणजे भारताने आपली ताकद दाखवून दिलेली आहे. थल त्यांची लष्कराची थल तुकडी म्हणजे जमिनीवरनी मारा करणारी जी आहे ते किती तत्पर आहे. हवाई जे एअर स्ट्राईक केलं त्याच्यातून हवाई हल्ला करण्यामध्ये किती तत्पर आहेत. आणि आता मिसाईलचा वापर केलेला आहे. हे जे मिसाईल्स तयार केलेले आहेत भारतामध्ये, तर त्या मिसाईलचाही आता परीक्षण झालेलं आहे आणि 2 दिवस एक उसंत घेतलेलं आहे, 2 दिवसाची सीज फायर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हे सीज फायर केल्यानंतर नरेंद्र मोदीजी काय म्हणाले, भारत सरकार काय म्हणालं, आपलं सैन्यदल काय म्हणते की आता यानंतर सीजफायरनंतर जर पाकिस्तानाने कुठलीही कारवाई केली, अतिरेकी कारवाई केली, कुठलीही कारवाई केली तर आम्ही पाकिस्तानाने ही कारवाई केली असं समजून आम्ही पाकिस्तानवरती अटॅक करू, पाकिस्तानावरती वार करू. याचा अर्थ काय आहे? ही संधी साधायची. आतापर्यंत आपण काय म्हणतोय की आम्ही अतिरेक्यांची लॉन्च पॅड आम्ही उद्ध्वस्त केले, अतिरेक्यांना उद्ध्वस्त केलं, अतिरेक्यांवरती वार केले. पण आता इथे थांबून चालणार नाही, आता पाकिस्तानावरती वार करणं गरजेचं आहे. मग ही संधी कशी मिळणार? तर तात्या ट्रम्प होतेच. तात्या ट्रम्पनी लगेच अनाऊन्स केलं, लगेच घोषणा केली की पाकिस्तान आणि भारताची काय होती आता सीजफायर होते, युद्धाला आता तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. आणि याचाच फायदा भारताने घेतला. आणि काय म्हणाला भारत की आता जर कुठली कारवाई झाली, आता जर कुठली ॲक्शन झाली तर भारत कोणालाही विचारणार नाही, कोणालाही काही सांगायला जाणार नाही, काही एक्सक्यूज नाही. आम्ही आता कशाप्रकारे युद्ध लढतोय, काय करतोय, काही त्याची कारणं सांगितली जाणार नाही. डायरेक्ट पाकिस्तानावरती अटॅक केला जाईल, आक्रमण केलं जाईल. आणि हीच ती काय आहे रणनीती आहे. कारण आता फक्त अतिरेक्यांवरतीच हल्ला करून त्यांच्यावरती अटॅक करून चालणार नाही, त्यांनाच नेस्तनाबूत करून चालणार नाही, तर त्या अतिरेक्यांचं जे वृक्ष आहे, त्याची जी नर्सरी आहे, नर्सरी चालवणारा जो चालक आहे, मालक आहे, त्याच्यावरतीच घाव घालणं गरजेचं आहे. अन्यथा ह्या कारवाया थांबणार नाहीत. मग कितीही घटना होऊ देत, मग ती उरीची घटना होऊ देत किंवा पहलगामच्या घटना होऊ देत किंवा ह्यापूर्वी ज्या घटना झाल्यात त्या सर्व घटना होऊ देत. म्हणजे 1990 साली जे हिंदूंना काश्मीरमधून बेदखल करण्यात आलं, नरसंहार करण्यात आला आणि गेल्या 5 वर्षात अगदी तिथल्या एका ठेलेवाल्याची हत्या, एका डॉक्टरची हत्या, एखाद्या तिथे नोकरदाराची हत्या, अशा छोट्या मोठ्या हत्या जर विचार करायला गेले, त्याची जर गणना करायला गेले तर ती लाखोनी होती. आणि लाखोनी जी झालेली हत्या आहे त्या हत्येला कारणीभूत कोण आहे तर पाकिस्तान. कारण पाकिस्तानाने जी काय खतपाणी घातलेलं आहे या इस्लामला आणि इस्लामिक कट्टरपंथीयांना, ती त्यांची रसद तोडणं गरजेचं आहे. आणि ही रसद ज्यावेळी बंद होईल त्याचवेळी हे काश्मीरमधले किंवा केरळामधले किंवा पश्चिम बंगालमधले हे जे अतिरेकी आहेत जे हळूहळू बिळाबिळातून बाहेर पडत आहेत.
हे बिळात जाऊन गप्प बसतील किंवा सरेंडर करतील, हे समजून चुकतील. कारण आता हा पाकिस्तानावरती घाव घातला आहे, आता आपल्यावरती घाव घातला गेला तर आपण दिशाहीन हो, नेस्तानाबूत हो. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे ही जी खगोलीय परिस्थिती आहे, ज्योतिषशास्त्रानुसार हे युद्ध अटळ आहे आणि नरेंद्र मोदीजींनी जो निर्णय घेतला आहे तो अटळ आहे. आताच अहमदाबादमध्ये हॉस्पिटलचं उद्घाटन करताना, रेनोव्हेशन झालेल्या हॉस्पिटलचं नरेंद्र मोदीजींनी भाषण केलं, सिव्हिल हॉस्पिटलचं. आणि त्या हॉस्पिटलच्या भाषणामध्ये, त्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये नरेंद्र मोदीजी काय म्हणाले, एक आठवण करून दिली त्याने गुजरातमधील जनतेला की ह्या हॉस्पिटलमध्ये तिथल्या ह्यांच्यावरती ॲडमिट झालेल्या रोग्यांवरती, तिथल्या नर्सवरती, तिथल्या डॉक्टरांवरती जो हल्ला झाला होता यापूर्वी, तो आठवतोय का तुम्हाला? तिथल्या पेशंटवरती जो झालेला हल्ला तुम्हाला आठवतोय का? रक्तरंजित केलेला आहे. दुसरी त्याने आठवण काय करून दिली, 26/11 मुंबईमध्ये झालेला कसाबने केलेला हल्ला. मित्रांनो, ह्या आठवणी का करून दिल्या? कारण ह्या आठवणी फक्त भारतीयांना ऐकवत नाही आहेत ते, तर समस्त विश्वाला ते ऐकवत आहे. समस्त विश्वाला, प्रत्येक विश्वातील देशाला ते ऐकवत आहे. भारताने किती सहन केलं, किती ऐकून घेतलं, किती समजून घेतलं. हे भाषण तुम्ही ऐका, त्या भाषणाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, ते तुम्ही ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नरेंद्र मोदीजी जे काय वक्तव्य करतात, जे काय बोलतात, आणि हे सिंदूर ऑपरेशन हे जे काय नाव दिलं आहे, हे जाणून बुजून नाव दिलेलं आहे. सिंदूर, सिंदूर ही भारताची संस्कृती आहे, कुंकू हे भारताची संस्कृती आहे आणि कुंकू पुसलं गेलं. आणि आजच, काल परवा नव्हे, पहलगाममध्ये नव्हे, यापूर्वीसुद्धा बांगलादेशमध्ये तेच होते, आया बहिणींची इज्जत लुटली जाते. केरळमध्ये तेच होते, आया बहिणींची इज्जत लुटली जाते. पश्चिम बंगालमध्ये तेच होते, आया बहिणींची इज्जत लुटली जाते. आणि ह्या कुंकूवरती हात घातला जातोय, आघात केला जातोय. हे समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी काश्मीरमध्ये 1990मध्ये जो काय नरसंहार झाला, त्या नरसंहाराच्या वेळेला सुद्धा त्या कुंकांवरती हात घातला गेला. ह्या हे जे नाव दिलं आहे सिंदूर, त्या सिंदूरवरती हात घातला गेला, त्या सिंदूरला मिटवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून, काहीतरी नाव ठेवायचं म्हणून ठेवलेलं नाही आहे. विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक, आणि हे कोणाला लक्षात आणून देण्यासाठी आहे, हे पूर्ण विश्वाला, पूर्ण जगाला की भारतामध्ये नक्की काय घडते. आया बहिणींची इज्जत लुटली जाते, आया बहिणींच्या कुंकवावरती हात टाकला जाते, त्यांच्या सिंदूरवरती हात टाकला जाते. मित्रांनो, लक्षात आलं का? हे युद्ध अटळ आहे. निर्णायक वेळेपर्यंत हे युद्ध लढलं जाणार, जोपर्यंत याच्यातून ठोस निर्णय निघत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, पाकिस्तानामध्ये आता शकलं पडायची अवस्था निर्माण झालेली आहे पाकिस्तानाची. कारण सिंध प्रांत, बलुचिस्तान हे यांनी उठाव केलेला आहे, त्यांना वेगळं व्हायचं आहे पाकिस्तानापासून. परत POKला वेगळं व्हायचं आहे पाकिस्तानापासून. आता तिथेच उठाव सुरू आहे, अनेक प्रांतामधून उठाव चालू आहेत. म्हणजे आतूनच पाकिस्तान पोखरला गेलेला आहे, पाकिस्तानाची शकलं पडायला तयार आहे. अशा परिस्थितीमध्ये भारताला मिळालेली संधी भारत फुकट घालवेल का? या संधीचा लाभ उठवेल की नाही उठवेल? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. ह्या संधीचा फायदा भारत उचलेल की नाही? मित्रांनो, ही रणनीती आहे. ट्रम्प काय बोलले, ट्रम्प कधी काय बोलले, किती बोलले, परत त्या वर्ल्ड बँकेने जे काय कर्ज दिलं आहे ते पर्याप्त आहे का? तर नाही. 100 रुपयातले 10 रुपये दिले, गरज आहे 100 रुपये आणि दिले 10 रुपये, म्हणजे काय, फक्त तोंडाला पानं पुसली, दिल्यासारखं केलं, दाखवल्यासारखं केलं, म्हणजे आम्ही तुम्हाला मदत केली आहे. परत दुसऱ्या बाजूने चीन हस्तक्षेप करू नये म्हणून घेतलेले हे निर्णय आहे. चीनचा जर हस्तक्षेप झाला, युद्धसामुग्री जर चीननी दिली तर कुठेतरी युद्ध लांबेल ह्याचीही भीती आहे. आणि चीननी जर हस्तक्षेप केला तर तो पूर्णपणे पाकिस्तान काबीज करेल आणि त्या पाकिस्तानाचा उपयोग आपल्या सैन्य बेससाठी करेल, सैन्य हालचालीसाठी करेल, ॲक्टिव्हिटीजसाठी करेल. आणि ही गोष्ट समस्त जगाला धोकादायक आहे. ही गोष्ट अमेरिकेला धोकादायक आहे, अमेरिकेच्या अस्तित्वाला धोकादायक आहे. म्हणून अमेरिकेने सीज फायरचं नाटक केलेलं आहे. त्यांना माहिती आहे की आता भारत हाच आपला महत्त्वाचा आहे. पाकिस्तानाला आपण जिवंत ठेवून खतपाणी घालून जे काय आपण पाकिस्तानाला श्वास दिला त्याच्यातून आपलं भलं काही झालेलं नाही, उलट पक्षी आपलं नुकसान झालेलं आहे. तर आता आपल्याला आपल्या कारवाया, आपले विचार, आपले निर्णय बदलायला हवेत आणि भारताच्या मागे उभं राहायला पाहिजे. पण लगेचच जाऊन भारताच्या मागे उभं राहणं, अगदी स्पष्टपणे जाऊन उभं राहणं हे योग्य नाही आहे. तर मोगमपणे भारताला डायरेक्ट इनडायरेक्टली सपोर्ट करणं, मदत करणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून घेतलेला हा निर्णय आहे. आपण म्हणतोय भारताने विरोध का नाही केला, कारण तिथे विरोधाचं हेच नव्हतं की इथे एक तर समर्थन किंवा तुम्ही त्याच्यातून विड्रॉ व्हा, तिथे ऑप्शनच नव्हतं विरोध करण्याचं. जे भारतातील काँग्रेसचे नेते म्हणतायत भारताने विरोध का नाही केलं, कशाला, तर ते कर्जापासून, कर्ज देत होते ज्यावेळेला, कर्जाला विरोध का नाही केला, कारण तिथे ऑप्शनच नाही आहे विरोधाचा, तिथे फक्त समर्थनाचा ऑप्शन आहे आणि दुसरा ऑप्शन आहे म्हणजे विड्रॉ करणं. भारताने विड्रॉ केलं, भारताने त्याचा विड्रॉ करून आपला निषेध दाखवला. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट दुसऱ्या गोष्टीला जोडली गेलेली आहे. ही एक माळ आहे आणि ही माळ गुंफली कोणी आहे? नरेंद्र मोदीजी यांनी. गेल्या 11-12 वर्षात नरेंद्र मोदीजी जे पर्यटन करत होते असं म्हणणं आहे विविध राजकीय नेत्यांचं, ह्या ह्या देशात जातात पर्यटन करतायत, त्या त्या देशात जात आहेत पर्यटन करतायत. हे पर्यटन नव्हतं मित्रांनो, हा एक रणनीतीचा भाग होता, ह्या देशांना एकत्र करण्याचा भाग होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इस्रायल भारतासोबत आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तर रशिया भारतासोबत आहे. आणि सर्वात एक महत्त्वाची गोष्ट तर उत्तर कोरिया भारतासोबत आहे. असे हे बलाढ्य तीन देश आज भारतासमोर आहेत, भारतासोबत आहेत. त्याबरोबर डायरेक्ट इनडायरेक्टली अमेरिकासुद्धा आहे. मग आता पाकिस्तानाची काय अवस्था होईल?
लक्षात घ्या, हे दोन पावलं मागे घेतलेली आहेत, कारण दोन पावलं मागे घेऊन ज्यावेळी वाघ दोन पावलं मागे घेतो ती एक झेप घेण्यासाठी घेतो आणि ही झेप घेण्यासाठी केलेली एक तयारी आहे. हा पवित्र आहे. आता ही झेप ज्यावेळी घेईल वाघ समोरच्या पाकिस्तानावरती, त्यावेळी पाकिस्तानाची काय अवस्था होईल विचार करा. हे जे रणनीतीमधला हा जो भाग आहे कुठला, सीजफायर, कॉमा देणं, स्वल्पचिन्ह, पूर्णविराम नव्हे स्वल्पविराम, याचा मागचाच उद्देश तो आहे, कारण अजून ते वाक्य पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.